गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टिकीट सुपर भेट द्या कडधान्य डाळी साबण ब्रँडेड कपडे शूज सायकल कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव कॉस्मॅटिक मार्ट पाच हजार कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णव च्या खरेदीवर पाच किलोमीटर पर्यंत मोफत घरपोच सेवा पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ तीन रोड संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो मी तेजस्विनी मगदूम एम मराठी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया ठळक घडामोडी कराड हे सातारा जिल्ह्यातील एक मोठी बाजारपेठ असून शहराची राजकीय व वा गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणावर आहे त्या अनुषंगाने सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख अपर पोलीस अधीक्षक अंचल दलाल सातारा उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांचे कराड शहरातील गुन्हेगारीवर नेहमीच बारकाईनं लक्ष असतं त्यानुसार कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील व पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांनी त्यांचे कार्यपद्धतीने कराड शहर हद्दीतील गुन्हेगारीवर चांगलीच वचक निर्माण केले दिनांक वीस मे दोन रोजी दुपारी अडीच वाजता वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप डी बी पथक हे कराड शहरात गस्त घालत असताना पथकास विद्यानगर जयराम कॉलनी येथे काही इसम सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून कराड शहरात मोठी घटना घडण्याअगोदर तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलं त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील पोलीस हवालदार शशिकांत काळे अमित पवार पोलीस नाईक कुलदीप कोळी संतोष पाडळे अनिल स्वामी महेश शिंदे दिग्विजय सांडगे संग्राम पाटील हे तात्काळ त्या ठिकाणी दाखल होऊन पिस्टल सुरा कोयता यासारख्या हत्यारांनी सज्ज असलेल्या आरोपींना ताब्यात घेत असताना चित्तथरारक असा पाठलाग करून जीवाची पर्वा न करता ताब्यात घेत आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत यामध्ये अटक केलेला आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावीर याच्यावर खून दरोडा जबरी चोरी सरकारी नोकऱ्यावर हल्ला असे एकूण सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत तर निकेत वसंत पाटणकर याच्यावर सुद्धा खून दरोडा जबरी चोरी मारहाण असे एकूण नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत सूरज नानासो बुधावले याच्यावर खून आर्म्स ॲक्ट असे एकूण बारा गंभीर गुन्हे दाखल आहेत राहुल अरुण मेनन याच्यावर खून घरफोडी दरोडा जबरी चोरी असे एकूण चार गंभीर गुन्हे दाखल आहेत आकाश आनंदा मंडले असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याकडून तीन देशी बनावटीचे पिस्टल चार जिवंत काडतुचे एक धारदार सुरा दोन कोयते व इतर दरोड्याचं साहित्य असं एकूण तीन लाख सदतीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय या आरोपींवर वरीलप्रमाणे खून दरोडा जबरी चोरी मारहाण आर्म यासारखे गंभीर गुन्हे दाखल असून आरोपींच्या मुसक्या आवळून कराड शहर पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली ही कामगिरी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर पोलीस निरीक्षक अरुण देवकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील कराड शहर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील सहाय्यक फौजदार गोवारकर संजय देवकुळे पोलीस हवालदार शशिकांत काळे अमित पवार प्रवीण काटवटे सचिन सूर्यवंशी पोलीस नाईक कुलदीप कोळी संतोष पाडळे अनिल स्वामी पोलीस शिपाई महेश शिंदे दिग्विजय सांडगे संग्राम पाटील धीराज कोरडे सोनाली पिसाळ संदीप शेडगे स्वागुषा सातारा शरद बैबले प्रवीण फडतारे लेलेश फडतारे साबोर मुल्ला अविनाश चव्हाण रोहित निकम मयूर देशमुख मोहसिन मोमीन यांनी केली आ, काल कराड शहरमध्ये सैदापूर भागात आमचे एक बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहे जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे या माहितीच्या आधारावर सदर अमलदार त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार त्या भागात गेले आणि त्यांना त्या परिसरमध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली त्यांना लो ला। लो ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी ताब्यात घ्यायला ते अजिबात तयारी नव्हती त्यांची मग त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला तरीही त्या दोघीही पोलीस अंमलदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे दोघांनी त्या आरोपींच पाठलाग केला त्यांना पकडला या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर यांची झट्टी घ्यायला सुरुवात केली तर ह्या घा, के आरोपींकडे शस्त्र सापडले त्यांच्याकडे अग्निशस्त्र त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते, होते। एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात दरोडा घालण्याची त्यांची तयारी होती समजून येत होतं त्यांच्यावरून ते ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळी पडून गेलेला होता चार आरोपी दोन अंबी चार आरोपींना ताब्यात घेतला आणि बहादुरी दाखवली ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग याची इंटरिगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली इंटरगेशन मध्ये भरपूर गोष्टी आता वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला समजायला आले त्याला खूप वेळ लागला त्यामुळे काल आम्ही आपल्याशी माहिती शेअर नाही करू शकतो संध्याकाळी पर्यंत इन्फॉर्मेशन थोडा करता करता इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक टोळी आहे त्याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी बबलू उर्फ विजय संजय जावेद हा भातकरे कोल्हापूरचा राहणारा आहे विचारकरंजीचा आहे आणि त्या भागात ह्याच जुनं एक वैमनस्य होता एक दुसरी एखादा एक ग्रुपसोबत गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे सगळं भांडणं होती आणि या भांडणावर दोन तीनशे दोन दाखील आहेत दोन वेगळे प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये एक ग्रुपमध्ये झालेले आहे हा आरोपी स्वतः एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्यामध्ये एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गॅंगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला याच्यामध्ये प्लॅन केला होता हा जो मुख्य व्यक्ती आहे हा माझी नगरसेवक आहे आणि नगरसेवकाला हो मारण्याचा रचला होता त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत म्हणजे अजून तपासाचा भाग आहे परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाऱ्याच्या दुकानांची रेखी पण केली होती आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे आपले साताराचे काही भाग आहे कर्नाटकमध्ये गुलबडा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे त्या ठिकाणी देखील त्यांनी रेकी केली होती आणि सोनाऱ्याचे दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण त्यांनी केली होती अशा प्रकारचा हा गँग आहे याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपले ताब्यात होते अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे तो देखील आपल्या ताब्यात आहे याच्यामध्ये आज न्यायालयात या आरोपींना हजर करून यांची जास्त असतं पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये अजून ह्या वर्तन कुठनं आलेले होते पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहेत काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते हे सगळे गोष्टी जे आहेत तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार